नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील अनेक गावातील द्राक्षबागा आता पांघरल्या रंगीबेरंगी शाली. जत तालुक्यामध्ये सध्या द्राक्षाचा हंगाम जोरदार सुरू झालेला आहे. गेल्या वर्षी पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे द्राक्षाचे पीक यावेळेला कमी आले आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना जे द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना याचा नक्की फायदा झालेला आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात बेदाणे नसले तरी ज्या शेतकऱ्यांचे बेदाणे आहेत त्यांना चांगला दर या ठिकाणी मिळालेला आहे. तर अजूनही द्राक्षाचा हंगाम या तालुक्यामध्ये सुरू आहे. अनेक द्राक्षाच्या बाजूला रंगीबेरंगी शाली पांघरलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यामध्ये द्राक्षाचा हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीनं होतो आहे. दरवर्षी द्राक्षाला व बेदाण्याला दर नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आता द्राक्षबागा काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे जवळजवळ 70% बागा या तालुक्यामध्ये अजूनही आहेत. अजूनही अशा धरून आहेत शेतकरी की दरवर्षी या द्राक्षबागा व बेदाण्याचे दर वाढतील आणि चार पैसे शेतकऱ्याला मिळतील. मात्र ह्यावर्षी द्राक्ष कमी झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना द्राक्षाच्या बागांना चांगला दर मिळालेला आहे. तर जे मार्केटिंग करतात त्या द्राक्षांनाही चांगला दर मिळालेला आहे. तर बेदाण्यालाही 300च्या आसपास दर मिळाल्याने अनेक शेतकरी आता खुशीमध्ये आहेत. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यातील द्राक्षाचा हंगाम यावर्षी चांगला झालेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.